संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीपासून सुरू होणार. 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प होणार सादर. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वामित्व योजनेअंतर्गत 65 लाखांहून अधिक प्रॉपर्टी कार्डचं करणार वितरण. आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 6.7% राहण्याचा जागतिक बँकेचा अंदाज. ग्रामीण आरोग्य क्षेत्रात तंत्रज्ञान क्रांती घडवू शकतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा IIT जागतिक तंत्रज्ञान परिषदेत विश्वास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 20 ते 24 जानेवारी दरम्यान दावोस इथं जागतिक आर्थिक मंचाच्या बैठकीत होणार सहभागी. आणि नवी दिल्लीत सुरू असलेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला आणि पुरुष संघाची उपांत्य फेरीत धडक. दोन्ही संघांची दक्षिण आफ्रिका.